नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अतिशय साधी सोपी परंतु तितकीच चटकदार अशी चटणीची रेसिपी घेऊन आली आहे. त्यातील महत्त्वाचे दोन इंग्रेडिएंट्स म्हणजे कच्ची कैरी आणि कांदा. हे दोन्हीही इंग्रेडिएंट्स असे आहेत की ते उष्माघातापासून बचाव करणारे असे आहेत आणि शरीराला थंडावा देणारे असे आहेत. आणि कांदा हा तर असा आहे की सगळ्यांच्या घरी हा अगदी सहज उपलब्ध असतो आणि उन्हाळा सुरू झाला की कैऱ्यासुद्धा आपल्याकडे मुबलक प्रमाणात अशा मिळतात. आता आपण कैरीचे साल काढून घेतलेले आहे आणि त्याच्या अगदी बारीक फोडी आपण करून घेतलेल्या आहे. त्याचप्रमाणे कांदासुद्धा आपण असा बारीक चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहोत. या ठिकाणी मी एक कैरी आणि 2 कांदे याचा उपयोग केलेला आहे. आपण याचे प्रमाण कमी अधिक असं करू शकतो. कांद्यामध्ये लोह आणि सल्फरचं प्रमाण भरपूर असते, तसेच अनेक इन्फेक्शनपासून ते आपला बचाव करतात. आणि कैरीमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे उन्हाळ्यात येणारा जो थकवा असतो त्यापासून आपला ती बचाव करते. आता एका बाजूला फोडणीसाठी म्हणून आपण एक छोटी कढई घेतलेली आहे, त्यात 2 चमचे तेल ओतून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात मोहरी, जिरं आणि हिंग हे चांगले तडतडू दिले आहे. आणि त्यानंतर आपण हळद, तिखट आणि धन्याची पावडर याची फोडणी तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण कांदा आणि कैरी कापून घेतलेली होती ती आता एकत्र करून घेणार आहोत एका पॉटमध्ये आणि मीठही त्यात आपण कालवून घेतलेले आहे. आणि आता आपण तयार केलेली जी फोडणी आहे ती त्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण 2 चमचे गूळ जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा यात आपण टाकून कालवून घेणार आहोत. की तयार झाली आपली कैरी आणि कांदा याची चटकदार अशी चटणी. आणि अशा साध्या सोप्या परंतु गुणकारी अशा रेसिपीजसाठी माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.